नागरी स्वच्छतेला चालना देण्यासाठी आणि रहिवाशांसाठी जीवनमान उंचावण्याच्या उद्देशाने कचरा व्यवस्थापन उपाययोजनांमध्ये आघाडीवर असलेल्या सुमित एल्कोने कल्याण डोंबिवली महानगरपालिका सोबत अधिकृत भागीदारी करत महाराष्ट्रातील पहिला संपूर्णपणे एकात्मिक शहर स्वच्छता व कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प सुरू केला आहे. प्रकल्पाचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी अठरा तारखेला डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुल येथे उद्घाटन करण्यात आलंय. या मोठ्या प्रमाणावर राबवल्या जाणाऱ्या उपक्रमात संपूर्ण कचरा मूल्य साखळी अंतर्भूत आहे. त्यामध्ये संकलन, वाहतूक, वर्गीकरण, कचऱ्यापासून ऊर्जा आणि बायो म्हणजे सीएनजी निर्मिती यांचा समावेश आहे. या उपक्रमाचा कालावधी दहा वर्षांचा असून सर्वसाधारणपणे आजवर वापरल्या जात असलेल्या पारंपरिक टिपिंग फी मॉडेलला पर्याय म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदाच इनिशियल ॲग्रीड कोट मॉडेलनुसार राबवला जाणार आहे. कार्यक्षमतेच्या अनुषंगाने अधिक वाजवी खर्च आणि जबाबदारी यांना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम आहे. सुमित एल्कोसोबत भागीदारी करणं हे स्वच्छ आणि कचरामुक्त कल्याण डोंबिवलीचे स्वप्न साकार करण्याच्या दिशेने टाकलेलं स्मार्ट पाऊल आहे. कार्यक्षम कौशल्य आणि उत्कृष्टतेबद्दलच्या वचनबद्धतेमुळे हा उपक्रम नागरी स्वच्छतेत नवीन मापदंड निर्माण करेल आणि आपल्याला कचरामुक्त कल्याण डोंबिवलीच्या स्वप्नांच्या अधिक जवळ नेईल, असं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी यावेळेस बोलताना सांगितलंय.